इसम नामे इलियास उर्फ ब्रँड अजित सालार, वय बत्तीस, राहणार मक्का मशीदच्या पाठीमागे, बेगमपेठ, सोलापूर याच्याविरुद्ध सन दोन हजार सोळा, दोन हजार अठरा, दोन हजार एकवीस, दोन हजार पंचवीस या कालावधीत गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा व मारामारी करणे, सामान्य नागरिकांना मारहाण व दमदाटी करून दहशत निर्माण करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस अन्वये इसम नामे इलियास उर्फ ब्रँड अजित सालार, वय बत्तीस, राहणार मक्का मशिदीच्या पाठीमागे, बेगमपेठ, सोलापूर या सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरता तडीपार केले आहे. तडीपार केल्यानंतर त्यास विजयपूर, कर्नाटक येथे नेऊन सोडण्यात आले.